नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती अगदी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, मुंबईत आलो, मुंबईचा प्रवास थोडासा धक्काबुक्कीचाच असतो आणि त्रासदायकच असतो, तापाचा असतो. अगदी खूप त्रास सहन करून त्या वर्दळीतून धावपळ करत असतात सगळी माणसं आणि सगळा आपला हा यूट्यूब परिवारसुद्धा. तर सगळ्या पुन्हा यूट्यूब परिवाराला अगदी आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना सुखाचा दिवस जावो हीच या ईश्वराला, त्या मातेला प्रार्थना करतो. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्लॉगची. आणि नवीन व्लॉग आहे मुंबईतला प्रवास. आणि काय तर आता आम्ही चाललोय जीवदानीला. जीवदानीला जरा बघूया, जाऊन आलोय म्हटलं डॉक्टरकडे, पण म्हटलं बघूया मुंबईमध्ये कंटाळा येतो जरा रूममध्ये राहून, तर थोडा प्रवास करूया. मात्र मित्रांनो, जीवदानीचे सगळे व्हिडिओ टाकतात, पण मी सुद्धा आता जीवदानीचं दर्शन घ्यायला जातोय. माझ्या मात्र व्हिडिओला लाईक करायचं आणि सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. अगदी माझ्या आठवणीतला जीवदानीचा हा प्रवास तुम्ही बघायचा आहे. तर निघालो आता मित्रांनो, आता निघालो आपण जीवदानीला आणि रिक्षामधून जीवदानीला जाऊन आता तिथे बघणार आहोत. सो फायनली एकदा आपण जीवदानीला आलेलो आहे प्रवास करत, अगदी रिक्षातून प्रवास केला आणि जीवदानीला आता आपण वरती दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. मित्रांनो, अगदी जीवदानीचं दर्शन घेण्यासाठी बऱ्याच वर्षांनी जीवदानीला आलेलो आहे, त्यामुळे प्रवास हा सुखाचा असणार आहे. तर इकडे संपूर्ण दुकानं अगदी लागलेली दिसतात ओट्यांची, अगदी जीवदानीला मातेला ओटी वाहण्यासाठी संपूर्ण हा असा जीवदानी मातेचा प्रवास चालू झालेला आमचा. सो इथून आपल्याला जायला श्री जीवदानी देवी संस्थान, इथून आपल्याला वरती जायला आहे. इथून सरळ खूप नवीन आणि आता याच्यामध्ये पुनर्रचना केलेली आहे, पाहायला मिळतं आता. तर इकडून आपल्याला अगदी जीवदानी मातेचं दर्शन घेण्यासाठी वरती जावं लागणार आहे. हळूहळू बघूया प्रवासात किती थकवा येतो आणि किती काय त्रास होतोय ते आपल्याला माहिती पडेल. आणि इथूनच वर आपण जाणार आहोत. बघा मित्रांनो, हे खास स्टँड ठेवायचं म्हणजे चप्पलचं स्टँड, आणि इथे चप्पल ठेवून आपण वरती जाणार आहोत. अगदी दादानी इथे जबाबदारी घेतलेली आहे चप्पल ठेवण्याची, त्यामुळे इथून पुढे वरती जाऊ. जरातून आपण वरती जाणार आहोत. फक्त अगदी इथून मशीन खालून जावं लागतं आपल्याला. आहे वरती अगदी रिडेव्हलपमेंट केलेलं आहे, बऱ्यापैकी सुधारणा केलेली आहे जीवनाला. पूर्वी अगदी हे डोंगराळ भागच होता आणि आता बऱ्यापैकी त्याची सुधारणा केलेली दिसते आपल्याला, पाहायला मिळते. तर खालून आता हळूहळू प्रवास वरती चालू झालेला आहे. जीवदानी मातेचं दर्शन घ्या. एवढा थकवा येतोय बघतोय आपण. मित्रांनो, बिना चप्पल निघालेलो आपण, चप्पल अगदी खाली काढून ठेवलेले आहेत. बघतोय मातेचं दर्शन घेण्यासाठी. हर्षू आमचा आणि कुठून उड्या मारत चाललेला बघतोय. जाऊया आता हळू वरती गेल्यावर बघू कशा प्रकारे आहे, किती पायंड्या आहेत, हजार आहेत की काय मला पण माहिती नाही. तर एवढाच थकवा आलाय, दम लागला बाबा. दमलाव काय? हो दमलाव काय? हसतायत, दमलाय ना? पण पायंड्या उभ्या चढायच्या आहेत ना म्हणून थकवा येतोय. बघू हळूहळू जाऊ वरती, दिसतंय आपल्याला सगळं एकदम उंच वरती वरपर्यंत. आणि वर जाऊन अगदी सरळ उभा आहे ना चढा आपला, त्यामुळे हर्षू देवीच्या दर्शनासाठी भक्तांची जी वर्दळ चालू आहे, जाणं येणं चालू आहे. आणि आतापर्यंत ज्या पायंड्या चढल्या आणि थकवा तर आला भरपूर, पण पायंड्या किती चढल्या बघणार आहे. जवळजवळ 380 पायंड्या आत्तापर्यंत झालेल्या बघा. असं 380 390 अगदी लिहिलेलं आहे, काही उसट आहे दिसत नाही आहे. वरती बघूया अजून प्रत्येक आपल्या पायंडी चढताना माहिती पडेल. किती झाल्या काय माहिती नाही, अर्धा टप्पा गाठला की पाऊण टप्पा गाठला मलाही माहित नाही. पण देवीच्या दर्शनासाठी जाण्याची जी इच्छा आहे ती आतुरतेने अगदी उत्सुकतेने वाट पाहते. तिच्याकडे आपल्याला जायचं आहे. जवळजवळ मला वाटतं पायंड्या किती झाल्या, किती झाल्या?
510, 500.
510 चढलं. थकलेलो आहे भरपूर आणि प्रवास खूप, देवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी प्रवास खूप थकवा येतोय. पायंड्या चढत चढत हळूहळू तो अंतिम देवीचं दर्शन गाठण्यासाठी अंतिम आपण प्रवास करतोय. जाऊया, दम पण लागला.
आलोय शेवटी. 1000 पायऱ्या झाल्या तिथं मला वाटतं. कुठे लिहिलंय रे? इथं लिहिलंय बघा 1000 पायऱ्या.
हा.
आणि एनर्जी पण जवळजवळ 1000 पायऱ्याप्रमाणे 1000 वेळा संपलेली आहे. तर देवीच्या दर्शनासाठी असे अनेक भक्त येत असतात वेगवेगळ्या चुनरी लावून वगैरे, कारण मार्गशीर्ष महिना सुद्धा चालू आहे ना, आणि त्यानिमित्ताने या देवीच्या दर्शनासाठी तिच्या उत्सवाच्या दिवशी अफाट गर्दी असते. परंतु आता गर्दी कमी आहे, तरी पण मार्गशीर्षमुळे काय तर गर्दीचा प्रभाव आपल्याला दिसून येतोय. 1130 वरती आमचा छोटा सांगतोय, 1130 पायंड्यांवरती पोहोचलेलो आपण आता टप्पा. आणि असे अनेक भाविक या पायंड्या चढून येत असतात दर्शनासाठी. बघताय अजून थोडासा टप्पा गाठायचा आहे, म्हणजे देवीचं अंतिम दर्शन आपल्याला गाठता येईल. तरी प्रवास अगदी सुखद प्रवास झालेला आहे. अगदी अंतिम टप्प्यात आलेला आहे. आता जाऊ आतमध्ये देवीचं मातेचं दर्शन घ्यायला. अंबे मातेची ओटी घेतलेली आहे, तिच्यावरती अगदी ही शाळ वाहण्यासाठी आणि प्रसन्न करून घेण्यासाठी. चलो, या उत्सवाच्या टायमाला ही संपूर्ण रांगेत अशी लावण्यासाठी ह्या संपूर्ण ही जाळी तयार केलेली दिसते आपल्याला याची स्टेनलेस स्टीलची. कारण दर्शनाच्या वेळेस खूप मोठी गर्दी असते आणि म्हणूनच कदाचित या सगळ्या याची तरतूद केलेली असावी योजना. मित्रांनो, जवळजवळ 1500 पायऱ्या चढून आलेलो वर आपण आणि शेवटी मंदिरात आलो बा. आणि जाऊन आता दर्शन घेऊया जरा.
जाऊ द्या.
जाऊ दे ना, चला प्रवास. बघितलं आपल्याला आतमध्ये सक्त मनाई व्हिडिओ शूटिंग किंवा फोटो काढण्यास, आणि त्यामुळे काय आलं की जे काय थोडंफार दाखवता आलं तुम्हाला दर्शन घेताना ते मी दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे व्हिडिओ घेता न येण्यामुळे आपण इथलं काही आपल्याला फारसं दाखवता आलं नाही आहे, तर त्याबद्दल अगदी आपण खेद व्यक्त करतो. परंतु बाकीचं जे आहे ते आपण नक्कीच बघणार आहोत सगळं.
तर मित्रांनो, हे स्थान आहे कसलं माहिती आहे का? पैसे चिटकवण्याचं, म्हणजे जादूचं चमत्कार आहे. बघूया चिटकवून. हे खाचा बघ पडलेले आहे बाहेर बाबा. पैसे चिटकवून चिटकवून मला वाटतं या खाचा पडलेल्या आहे बघ, बघतोय आपण. हे सगळी दिसते आपल्याला. तर आपण प्लेन जागेवर चिटकवूया. लोहचुंबक आहे का नाही ना? देवीचा चमत्कार आहे. काकाने चिटकवले. हे बघा, काकाने चिटका दिया, पैसा चिटका दिया.
हाँ, बता दिया.
चिपक गया. हे सगळी इथे मंदिरं आपल्याला पाहायला मिळते. जास्त महाकालीचं वाहन शेर म्हणजे वाघदेवता. हे मंदिर वगैरे बघितलेलं आहे, दर्शन घेतलेलं आहे. तर थोडं बाहेरच्या दिशेने वर जाऊया आपण, वरती बघूया जरा काय आहे. देवीच्या दर्शनासाठी आलो तर पूर्ण आपण देवीचं दर्शन घेऊन संपूर्ण तिचा हा परिसर पाहून जाणार आहोत. सो फायनली एकदम वर आलेलो आहे आणि देवीच्या दर्शन घेऊन हे संपूर्ण वरचं जे घुमट दिसतंय, शेवटचा वरचा घुमट, तो अगदी आपण बघितलेला आहे. अगदी संपूर्ण व्ह्यू पाहायला मिळाला आपल्याला. वाव, काय सीन दिसतंय बघितलं ना तुम्ही, अगदी आकर्षित करण्यासारखं वाटतंय. चढायचं पायंड्या चढलो, पण आता उतरताना सुद्धा कसरत आहे बघताय. अगदी उतरताना सुद्धा पाय अगदी भरत येतात. चढताना काय वाटलं नाही जास्त, पण आता उतरताना सुद्धा पाय काय होणार आहे, भरून त्रास होणार आहे बघतोय. तर मित्रांनो, दर्शन बिर्शन जाऊन घेऊन आलेलो आता आणि बघतोय उतरायचा प्रवास चालू आहे. उतरायला पण तेवढ्याच पायंड्या, म्हणजे जायच्या 1,500 यायच्या 1,500, अशा एकूण 3,000 पायंड्या आपण उतरलेलो आहे, उतरणार आहोत. अजून अर्धा प्रवास झालेला आहे, बाकी आहे. मॅडम मला वाटतं थकलेले आहेत, पण आमचा छोटू काय थकलेला नाही बघतोय. आमचा हर्षू अगदी ताजा तवाना आहे <laughs> आणि खूप देवीचं दर्शन घेऊन समाधान आणि तृप्त झालेला आहे. अगदी खाली उतरल्यानंतर आपला हा देवीचा प्रवास आपण संपवणार आहोत, म्हणजे व्हिडिओ संपवणार आहोत आणि पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच भेटणार आहोत. पण आता खाली जाऊ. उतरताना बघतो आपण दोघे दोघे प्रवास पाय गळ्यात आले तसं वाटतंय. काय गळ्यात आले काय पाय नाही ना, हसते.
हर्षू थकलाय? नाही ना, नाही थकलेला. हर्षू थकलाय ना म्हणजे देवी पावन झाले त्याला. एक कापूर ठेवतोय, एक कापूर ठेवतोय आणि दुसऱ्या पाठीचा अगदी ज्योत जळवत जातोय. अगदी काही मन्नत मागितली असेल, नवस असेल त्याप्रमाणे. हा वरून उतरला, एवढा थकलाय ना बेटा. कितना सीढ़ी चढ़ के गया तू? कितना सीढ़ी चढ़ा? अरे तेरे को मालूम नाही. बघा मित्रांनो, अगदी उतरतोय. चल चालू हो ये नीचे आज. हा बरं, हा दमलाय, पाय खूप थकलेले आहेत त्याचे. हे बघा, हाय कर, हाय कर. हा अरे वा. तर मित्रांनो खूप थकवा आला, पाय लगलग लगलग कापताय अगदी, असे पाय भरून आलेत ना मांड्या आणि खाली पोटऱ्या. देवीचं दर्शन अखंड घडलं आपल्याला आणि पाहिल्यात अगदी तिथे आपल्याला व्हिडिओ आणि फोटो शूटिंगसाठी मनाई असल्यामुळे फारसं आपल्याला दाखवता आलं नाही, परंतु अखंड देवीचा प्रवास, देवीची यात्रा ही पाहायला मिळाली आणि तिथे काय काय घडलं देवीच्या बाबतीत आम्ही यात्रा करताना या देवीची किंवा तिला तिचं दर्शन घ्यायला जाताना आपण दाखवलेलं आहे तुम्हाला. तर नक्कीच मित्रांनो जीवदानीचा व्हिडिओ आपण अगदी आठवणीने व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये अगदी नवीन व्लॉग्स आहे. तोपर्यंत अगदी सगळ्यांना टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.